नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य शासकीय पगारधारक अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय पगारधारक अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाच्या वित्त विभाग मार्फत दिनांक 30/8/2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. शासकीय, निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन बँक खात्याशी संलग्न अशा अपघात विमा विषयक लाभ आधारित योजना विविध बँकाकडून राबविण्यात येत आहे. तसेच काही बँकाकडून वित्त विभागाकडे शासकीय अधिकारी कर्मचारी यांची वैयक्तिक वेतन खाती उघडण्यास मान्यता देण्यासंदर्भात प्रस्ताव प्राप्त आहे. वित्त विभागाच्या सदर पत्रानुसार स्टेट गव्हर्नमेंट सॅलरी पॅकेज या अपघात विमा योजनेचे विविध लाभ याची माहिती दर्शविण्यात आलेली आहे. प्रशासकीय विभागांनी सदरची माहिती ही विभागाच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचारी यांना अवगत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन खाते कोणत्या बँकेत असावेत याबाबतचा निर्णय कर्मचाऱ्यांनी वैयक्तिकरित्या घ्यावयाचा आहे. याबाबत अधिकारी कर्मचारी यांना सदर योजनेबाबत काही शंका उद्भवल्यास त्यांनी संबंधित बँकाच्या स्थानिक शाखेकडे अथवा बँकेच्या मुख्यालयाकडे संपर्क साधण्याचा निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर परिपत्रकामध्ये राष्ट्रीयकृत बँकेनिहाय अपघात विमा योजनेच्या विविध लाभ याची माहिती नमूद करण्यात आलेली आहे. याबाबतचा सविस्तर परिपत्रक पुढील प्रमाणे पाहू शकता. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.